तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँक खात्यामध्ये शासन राखी म्हणजेच या ठिकाणी रक्षाबंधन निमित्ताने तीन हजार रुपये पाठवणार आहे. पंधराशे रुपये एका महिन्याचे तर दुसऱ्या महिन्याचे पंधराशे, असे टोटली दोन महिन्यांचे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये पाठवणार आहे. तर जी काही खुशखबर अपडेट आलेली आहे तर ती सर्व माता आणि बहिणींसाठी आहे. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये आता तात्काळ जमा करण्यात आलेले आहेत रक्षाबंधन निमित्ताने. तर आज महत्त्वाचं म्हणजे काहीच जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत, तर अशा भरपूर बहिणी आहे की त्यांना पैसे मिळालेले नाही आहेत. तर बघा जुलै महिन्याचे कोणाला पैसे मिळालेले आहे, कोणाला ऑगस्टचे मिळालेले नाही आहे, काहींना कोणतेच मिळालेले नाही आहे, काहीच मिळालेले नाही आहे. तर सगळ्यांसाठी सांगणार आहे की नेमकं तुम्हाला करायचं काय, हे करा आणि त्याच्यानंतर जवळपास हे करा आणि त्याच्यानंतर चोवीस तासात तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. मॅसेज तुम्हाला चेक करायचा आहे. तर कशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की तुम्हाला कशा पद्धतीने कोणतं काम करायचं आहे की जेणेकरून तात्काळ तुमच्या बँक खात्यात पैसे क्रेडिट होतील, जमा होतील. तर सर्वांसाठी व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की ताईंनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकन पण प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा, त्यांना पण कळायला पाहिजेत की नेमके पैसे येण्यासाठी प्रॉब्लेम काय होत आहे. आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा समोर तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने पाहू शकतात, या ठिकाणी लाडकी बहीण योजना पाहू शकतात. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तो सगळ्याच माता बहिणींसाठी हा आहे की पैसे यायला पाहिजेत. बरं, तर पैसे येणं हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. सगळ्यांचं एकच मत आहे की पैसे यायला पाहिजेत, पैसे यायला पाहिजेत, परंतु ते पैसे येण्यासाठी जर काही प्रॉब्लेम झालेला आहे तर तो तुम्हाला सुद्धा सॉल्व्ह करावा लागणार आहे, पैसे अदरवाईज येणार नाही आहेत. आता नेमकी अपडेट काय, तर बघा मातांनो, पैसे कोणकोणत्या जिल्ह्यात अगोदर आलेले आहेत हे लक्षात घ्या, त्याच्यानंतर कोणत्या महिन्याचे आलेले आहेत ते लक्षात घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला आलेले नाही आहे तर तुम्हाला काय काम करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हाला नाही काम केलं तर पैसे कधीपर्यंत येतील तरी मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला स्किप करून पाहायचं नाही आहे, तेव्हा तुमच्या लक्षात येणार नाही आहे. ठीक आहे, आपण व्हिडिओला डायरेक्टली बघू. आता बघा तुम्हाला या ठिकाणी नांदेड असो, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बघा नांदेड, त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर अमरावती, त्याच्यानंतर नाशिक, त्याच्यानंतर धुळे, त्याच्यानंतर मालेगाव, त्याच्यानंतर समोरचे जिल्हे जे काही आहेत बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर जालना, त्याच्यानंतर यवतमाळ, त्याच्यानंतर वाशिम. तर हे जे काही जिल्हे आहेत, त्याच्यानंतर अजून भरपूर जिल्हे आहेत. तर जे काही जे हे जिल्हे आहेत यांच्यामध्ये पैसे पाठवण्यात आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर बहिणींचा हा प्रश्न होता की सर मला जूनचा हप्ता आलेला आहे आणि मला जुलैचा आलेला नाही आहे. ठीक आहे, हा पण प्रश्न होता. त्याच्यानंतर काही म्हणताय सर मला जुलैचा हप्ता आलेला आहे परंतु ऑगस्टचा नाही आलेला आहे. ठीक आहे, असा सुद्धा बहिणींचा प्रश्न होता. आणि काहींचा प्रश्न होता होता की सर मला जून महिन्यापासून जुलै महिन्यापासून म्हणजे जून आणि जुलै या दोन्ही महिन्यांचे पैसे आलेले नाही आहेत, अशा पण भरपूर बहिणी आहेत.
आता नेमका हाच प्रॉब्लेम इथं झालेला आहे. तर बघा, वरून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी बटन प्रेस करून पैसे पाठवलेले आहेत आणि हे जी काही रक्कम आहे तर ही तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी जो काही वेळ आहे तर तो लागणार आहे, कारण ते सर्व्हर असतं. बघा, शासनाने जर पैसे पाठवलेले आहेत तर ते तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी ते डी बी टी मार्फत येत असतात. ते डी बी टी मार्फत तुमच्या खात्यात येण्यासाठी वेळ लागतो, एक ठराविक वेळ, आणि तोच वेळ काही बहिणींना लागलेला आहे. ज्यांना पैसे आलेले त्यांचं ओके आहे, परंतु काही बहिणींच्या बँक खात्यामध्ये तो पैसे येण्यासाठी वेळ लागत आहे आणि हा वेळ लागतोय म्हणून तुम्हाला असं वाटतंय की सर मला पैसे आलेले नाही आणि मला येणार नाही आहे का? तर पैसे सगळ्यांना येतील, टेन्शन घेऊ नका आणि काळजी करू नका. महत्त्वाचं म्हणजे एकच मुद्दा लक्षात घ्या, वरून पैसे पाठवलेले ते तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होतील आणि त्याच्यासाठी काहींना वेळ लागतो आहे. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे ऑगस्ट महिन्याचे पैसे कोणाला भेटतील आणि कोणाला भेटलेले आहेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला भेटतील किंवा नाही रक्षाबंधनचं गिफ्ट, त्याच्या अगोदर लक्षात घ्या तुम्हाला काय काम करायचं आहे की जेणेकरून तुमच्या बँक खात्यात चोवीस तासाच्या आत पैसे येतील. तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचं आधार लिंकिंग झालेलं आहे किंवा नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे, मग त्यांना पैसे येणार नाही आहेत, ते पण तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे किंवा नाही. एवढ्या दोन गोष्टी चेक करा, डायरेक्टली तुम्हाला लक्षात येऊन जाईल की तुम्हाला पैसे येणार आहेत किंवा नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे चोवीस तासाच्या आत पैसे येतील हा काय लफडा आहे, तर चोवीस तासाच्या आत पैसे येतील याचा अर्थ काय आहे की तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये वरून पैसे पाठवलेले आहेत, परंतु ते तुमच्या खात्यामध्ये आय येण्यासाठी ठराविक वेळ लागतोय आणि ते म्हणजे तुम्हाला चोवीस तासाच्या आत पैसे येऊन जातील, काहींना बहात्तर तास लागतील. आणि महत्त्वाचं म्हणजे काहींचं काही माता बहिणींचं जे काही बँक अकाउंट आहे ते मायनसमध्ये होतं आणि महत्त्वाचं म्हणजे वरून पैसे पाठवले तर बँकवाल्यांनी ते पैसे कपात केले, असा सुद्धा प्रकार भरपूर बहिणींसोबत घडलेला आहे. त्याच्यामुळे सांगायचा प्रयत्न मी एवढाच करतोय की तुमचं खातं अगोदर चेक करा, ते मायनस आहे किंवा प्लस आहे. ते जर असेल तर तुमच्या बँक खात्यात पैसे येतील आणि मायनस असेल ते कपात होतील, तर मग ते तुम्हाला कळणारच नाही आहे ना की पैसे आले किंवा नाही, म्हणून एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे बघा पॉईंट नंबर दोन. आता महत्त्वाचं म्हणजे पॉईंट नंबर दोन असा आहे की तुम्हाला या ठिकाणी बाकीच्या बहिणींचा प्रश्न होता की सर मला ऑगस्ट महिन्याचे पैसे आलेले नाही आहेत, मग ऑगस्ट महिन्याचे जे काही पैसे रक्षाबंधनचं जे काही गिफ्ट आहे ते तुम्हाला जून आणि जुलैचा हप्ता आहे एकत्र तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होण्यासंदर्भात ऑगस्ट महिन्याचे पैसे कोणालाही आलेले नाही आहे, कोणालाच एक जणाला सुद्धा ऑगस्ट महिन्याचे पैसे आलेले नाही आहे. तर रक्षाबंधनचं गिफ्ट तुमच्यासाठी हेच होतं की तुम्हाला जून आणि जुलैचा या ठिकाणी जो काही पैसा आहे, हप्ता आहे तो तुम्हाला मिळालेला आहे. सगळं काही आता तुमच्या लक्षात आलं असेल. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहेत कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला पैसे आले किंवा नाही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.